नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshanमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण सहावीचा भूगोल हा विषय आहे, त्याच्यामधला दुसरा धडा चला वृत्ते वापरूयात या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच इथून पुढे तुम्हाला जे जे सगळे व्हिडिओज अपलोड केले जातील त्याची नोटिफिकेशन हवी असल्यास खाली जो बेल आयकॉन दिला आहे बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा. चला आपण आता यातील प्रश्न अ बघूयात. अचूक पर्यायासमोरील चौकटीत बरोबर अशी खूण करा. त्यातील पहिला 66 अंश 30 मिनिटे उत्तर अक्षवृत्त म्हणजेच आर्क्टिक वृत्त, विषुववृत्त, अंटार्क्टिक वृत्त. आणि बरोबर उत्तर आहे आर्क्टिक वृत्त. दुसरा, कोणते अक्षवृत्त पृथ्वीला दोन समान भागात विभागते? कर्कवृत्त, विषुववृत्त, मकरवृत्त. बरोबर उत्तर आहे विषुववृत्त. तिसरा, आर्क्टिक वृत्ताचे उत्तर ध्रुवापासूनचे कोणीय अंतर किती आहे? 66 डिग्री 30 मिनिटे, 90 डिग्री, 23 डिग्री 30 मिनिटे. तर बरोबर उत्तर आहे 23 डिग्री 30 मिनिटे. चौथा, 0 अंश मूळ रेखावृत्त व विषुववृत्त कोणत्या ठिकाणी एकमेकांना छेदतात? दक्षिण महासागर, अटलांटिक महासागर, आफ्रिका खंड. बरोबर उत्तर आहे अटलांटिक महासागर. पाचवा, कोणत्या अक्षवृत्तापर्यंत सूर्यकिरणे लंबरूप पडतात? कर्कवृत्त आणि मकरवृत्त, आर्क्टिक वृत्त आणि अंटार्क्टिक वृत्त, उत्तर आणि दक्षिण ध्रुव. तर यातला बरोबर पर्याय आहे कर्कवृत्त आणि मकरवृत्त.
सहावा, दक्षिण ध्रुवावरील ठिकाणाचे अक्षवृत्तीय स्थान कोणते असते? 90 अंश दक्षिण अक्षवृत्त, 90 अंश उत्तर अक्षवृत्त आणि 0 अंश अक्षवृत्त. उत्तर आहे 90 अंश दक्षिण अक्षवृत्त. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच तुम्हाला इतर कोणत्या विषयाचे स्वाध्याय हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये तसे नक्की कळवा. आता बघूयात पुढील प्रश्न ब. खालील विधाने तपासा, अयोग्य विधाने दुरुस्त करून पुन्हा लिहा. त्यातील पहिला, एखाद्या ठिकाणाचे स्थान सांगताना फक्त रेखावृत्ताचा उल्लेख केला तरीही चालतो. तर हे विधान अयोग्य आहे, कारण पृथ्वीवरील एखाद्या ठिकाणाचे स्थान सांगताना एक अक्षवृत्त व एक रेखावृत्त विचारात घेतले जाते. दुसरं, एखाद्या प्रदेशाचा विस्तार सांगताना लगतच्या प्रदेशाच्या मध्यभागातील अक्षांश रेखांश गृहीत धरावे लागतात. उत्तर, हे विधान अयोग्य आहे, कारण एखाद्या प्रदेशाचा विस्तार सांगताना सुरुवातीच्या स्थानावरील अक्षांश व रेखांश तसेच शेवटच्या स्थानावरील अक्षांश व रेखांश विचारात घेतले जातात. तिसरा, फक्त नकाशाद्वारे एखाद्या रस्त्याचे स्थान सांगता येते. उत्तर, विधान अयोग्य आहे, कारण नकाशाप्रमाणेच भौगोलिक माहिती प्रणाली इत्यादींद्वारे एखाद्या रस्त्याचे स्थान सांगता येते. चौथा आहे, 0 अंश पूर्वरेखावृत्त व 180 अंश पूर्वरेखावृत्त. उत्तर अयोग्य, कारण 0 अंश रेखावृत्त व 180 अंश रेखावृत्त असे असते.
पाचवा, एखादा मार्ग किंवा नदी प्रवाहाचा विस्तार उगमाकडील स्थानाच्या अक्षांशापासून शेवटच्या स्थानावरील रेखांशाच्या दरम्यान सांगितला जातो. तर याचे उत्तर बघा, विधान अयोग्य आहे, कारण एखादा मार्ग किंवा नदी प्रवाहाचा विस्तार उगमाकडील स्थानाच्या अक्षांशापासून व रेखांशापासून ते शेवटच्या स्थानावरील अक्षांशाच्या व रेखांशाच्या दरम्यान सांगितला जातो. सहावा, 8 अंश 4 मिनिटे उत्तर अक्षवृत्त ते 37 अंश 66 मिनिट उत्तर अक्षवृत्त ही अचूक स्थाननिश्चिती आहे. तर याचे उत्तर हे विधान अयोग्य आहे, कारण 8 अंश 4 मिनिटे उत्तर अक्षवृत्त ते 37 अंश 66 मिनिटे उत्तर अक्षवृत्त ही अचूक स्थाननिश्चिती नसून अचूक अक्षवृत्तीय विस्तार आहे. आता प्रश्न क, नकाशा संग्रहातील जगाच्या व भारताच्या नकाशात पाहून खालील काही शहरांचे स्थान शोधा, त्यांचे अक्षांश व रेखांश लिहा. पहिला आहे मुंबई. उत्तर 19 अंश उत्तर अक्षांश व 73 अंश पूर्व रेखांश. दुसरं गुवाहाटी. उत्तर 16 अंश उत्तर अक्षांश व 91 अंश पूर्व रेखांश. श्रीनगर. उत्तर 34 अंश उत्तर अक्षांश, 75 अंश पूर्व रेखांश. भोपाळ 13 अंश उत्तर अक्षांश व 77 अंश पूर्व रेखांश. चेन्नई 13 अंश उत्तर अक्षांश.
व 80 अंश पूर्व रेखांश. ओटावा 45 अंश उत्तर अक्षांश व 76 अंश पश्चिम रेखांश. टोकियो 36 अंश उत्तर अक्षांश व 140 अंश पूर्व रेखांश. आठवा आहे जोहान्सबर्ग. उत्तर 16 अंश उत्तर अक्षांश व 18 अंश पूर्व रेखांश. त्यानंतर नववं न्यूयॉर्क. उत्तर 41 अंश उत्तर अक्षांश व 74 अंश पश्चिम रेखांश. दहावा आहे लंडन. उत्तर 51 अंश उत्तर अक्षांश व 0 अंश 8 मिनिटे पश्चिम रेखांश. प्रश्न ड, पुढील बाबींचे विस्तार नकाशा किंवा पृथ्वी गोलाच्या सहाय्याने लिहा. महाराष्ट्र राज्य. उत्तर 16 अंश 3 मिनिटे उत्तर अक्षांश ते 22 अंश उत्तर अक्षांश आणि 75 अंश पूर्व रेखांश ते 81 अंश पूर्व रेखांश. 2 नंबरला आहे चिली देश. उत्तर 16 अंश दक्षिण अक्षांश ते 56 अंश दक्षिण अक्षांश आणि 70 अंश 40 मिनिटे पश्चिम रेखांश ते 70 अंश पश्चिम रेखांश. तिसरा आहे ऑस्ट्रेलिया खंड. 10 अंश 41 मिनिटे दक्षिण अक्षांश ते 43 अंश 36 मिनिटे दक्षिण अक्षांश आणि 113 अंश 9 मिनिटे पूर्व रेखांश ते 153 अंश 38 मिनिटे पूर्व रेखांश. चौथा आहे श्रीलंका बेट. उत्तर 6 अंश 48 मिनिटे उत्तर अक्षांश ते 9 अंश 50 मिनिटे उत्तर अक्षांश आणि 79 अंश 40 मिनिटे पूर्व रेखांश ते 81 अंश 45 मिनिटे पूर्व रेखांश.
त्यानंतर पाचवा, रशियातील ट्रान्स सायबेरियन लोहमार्ग. सुरुवात सेंट पीटर्सबर्ग, शेवट व्लादिवोस्टॉक. उत्तर 59 अंश उत्तर अक्षांश ते 43 अंश उत्तर अक्षांश आणि 30 अंश पूर्वरेखांश ते 131 अंश पूर्वरेखांश. प्रश्न ई, पुढील आकृतीत महत्त्वाची वृत्ते काढा व त्यांची अंशात्मक मूल्य लिहा. कोणमापकाचा वापर करा. या ठिकाणी त्यांनी अशा प्रकारची आकृती दिलेली आहे आणि ही आपण अशा पद्धतीने आकृती पूर्ण केलेली आहे. उत्तर ध्रुव, दक्षिण ध्रुव, रेखावृत्त, त्यानंतर इथे 180 अंश रेखावृत्त, 66 अंश 30 मिनिटे उत्तर आर्टिक वृत्त, इथे आहे विषुववृत्त, मकर वृत्त, त्यानंतर इथे 66 अंश 30 मिनिटे दक्षिण अंटार्क्टिक वृत्त. अशा प्रकारे आपण ही आकृती पूर्ण केली आहे. पुढील प्रश्न ई, पुढील तक्त्यात प्रमुख वृत्ते अंशात्मक मूल्यांसह लिहा. प्रमुख अक्षवृत्ते. उत्तर ध्रुव 90 अंश वृत्त उत्तर, आर्क्टिक वृत्त 66 अंश 30 मिनिटे उत्तर, कर्कवृत्त 23 अंश 30 मिनिटे उत्तर, विषुववृत्त 0 अंश, मकरवृत्त 23 अंश 30 मिनिटे दक्षिण, अंटार्क्टिक वृत्त 66 अंश 30 मिनिटे दक्षिण, दक्षिण ध्रुव 90 अंश दक्षिण. तर ही झाली प्रमुख अक्षवृत्ते. प्रमुख रेखावृत्ते. 0 अंश रेखावृत्ते मूळ रेखावृत्त, ग्रीनिचचे रेखावृत्त 0 अंश, 180 अंश रेखावृत्त आंतरराष्ट्रीय वाररेषा 180 अंश.
तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा स्वाध्यायाचा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हवी असलेल्या स्वाध्यायाचे स्वाध्याय आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.